नमस्कार, ब्लॉग तंत्रमध्ये अ, स्वागत. अल्ताफ भाई, क्या निकला है अपने गाड़ी का काम?
ये मैग्नेट का निकला है.
आज इसको इस, इसको भी बनाने बनाना पड़ेगा. पकड़ो इसको जरा.
और ये भी डालना पड़ेगा.
ये भी डालना पड़ेगा. चलो, ये एक हो गया. और कुछ है? अ, त्यासाठी आपण आलो होतो गॅरेजला. तर अ, याच ठिकाणी प्राप्तीसुद्धा आहे, माझी मुलगी. तर आता आपण अ, हिला शाळेत घेऊन जाणार आहोत.
मैं मैं क्या बोलता, कहाँ से लेगा ये?
ये डायरेक्ट अभी देखता हूँ ना किधर से मिलेगा, जिधर कौन सी जगह. क्या बोल रहा था तुम?
दो मिलियन सब्सक्राइबर.
किसके?
आपके.
मेरे दो मिलियन होंगे तो मैं पेड़ा बांटेगा तुम्हारे.
आएंगे
आओ ना सेल्फी लेने के लिए. अभी ले लो सेल्फी, अभी ले लो सेल्फी. अभी भी कम फेमस है क्या हम? हा, काय ग प्राप्ती, आपण फेमस आहे? फेमस झालोय ना?
हा.
ले लो सेल्फी और क्या. रिक्षावाले रिक्षावाले सेल्फी ले रहे. बघा मित्रांनो, सेल्फी चालले. लोकांनी तर फेमस करून टाकलं. सचिन साहेब, आज आज आम्ही तुमच्या गाडीत आलोय, कारण की आमच्या गाडीचं काम निघलंय स्टार्टरचं.
अच्छा.
तर अं, आपलं काही रिक्षावाले सांगतात की शेअरिंग भाडं अं, परवडत नाही, फक्त स्पेशल भाडी मारा.
नाही, चुकीचं आहे.
तर आपल्याला शेअरिंग भाडं परवडतं का?
हो, परवडतो ना, का नाही परवडत?
आपल्याला मीटरने भाडं तर अजिबात परवडणार नाही.
मीटर सिस्टमच नाही मिळत आपल्याकडे.
नाही नाही आपल्याकडे आली तरी परवडणार नाही मीटर सिस्टमने.
नाही परवडणार, नाही परवडणार.
ते निघतं का जास्त?
कंटिन्यू गाडी चालत असेल तर maintenance निघणारच ना.
नाही नाही म्हणजे किती किती महिन्यांनी निघतं maintenance?
अं, महिन्याचं असं काय बोलू शकत नाही. आता गाडीचं काम कसं बोलून तर होत नाही, कधीही काही होऊ शकते.
नाही नाही लोक नाही नाही बाकीचे म्हणतात की जास्त शेअरिंग भाड्यावरती गाडी चालवल्यावरती अं, जास्त maintenance रिक्षा काढतोय, असं कुठे आहे का?
हा, असं काही नाही मिळत, ते आपल्या चालवण्यावर आहे.
तर चला.
खड्डे बिड्डे बघून व्यवस्थित गाडी चालवली तर काय त्याला maintenance निघेल.
बघा मित्रांनो, व्यवस्थित खड्डे वगैरे बघून जर गाडी चालवली तर काहीच त्रास होत नाही गाडीला. मग तुम्ही तिकडे चार पाच सीट जरी बसवले असतील तरी. आणि तर हे होते आमचे सचिन साहेब.
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
Thank you. Rice भी ले लाव ना. हा हा राईस दे. दोन रोट्या, अंडा मसाल्याची भाजी. आणि आज आपलं गाडीचं काम निघलं होतं म्हणून आज ढाब्यावरती जेवण करायला आलो आहे आणि स्टार्टरचं काम होतं गाडीचं. आणि असे स्टार्टरचं काम बरेच वर्ष झालं, आपण कमीत कमी दोन अडीच वर्ष झालं आपण स्टार्टरचं काम केलंच नव्हतं. तर म्हणलं आज थोडासा प्रॉब्लेम देत होता, तर म्हणलं आज आपण स्टार्टरचं काम करून आपली गाडीला टकाटक करून घेऊया. तर त्यासाठी आपण जेवायला आलो. अंडा मसाला, दोन रोट्या आणि राईस मागवलेला आहे. आता खाऊन बघूया कसा लागतोय ते. Thank you. Rice आलेला आहे, कांदा, बघूया मस्त कसं लागतंय जेवण. मस्त आहे. रोशन ढाब्यावरती आलेलो आहे. boisar पासून तीन किलोमीटर लांब dhaba आहे आणि आपल्या गाडीचं काम जवळच चालू होतं. एकदम भारी. एक वर्षानंतर जेवतोय ढाब्यावरती, नाही तर घरचंच जेवण असतं. आणि आपल्याला घरी जायला टाईम नव्हता म्हणून आता या ठिकाणी आपण जेवण चालू आहे.